नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्र हो, जलसंपदा भरती दोन हजार पंचवीसच्या बाबतीत एक नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि ही प्रशासकीय मनमानीचा आहे असं म्हणता येईल. वेटिंग लिस्टचा जो कालावधी आहे तर तो वाढवलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये जी चार साडेचार हजार पदांची जी भरती झाली होती त्याबद्दल वेटिंग लिस्ट वाढवलेली आहे. न आता काल एस एस सीच्या संदर्भामध्ये तुम्ही पाहिलं असेल की दिल्लीच्या जंतर मंतरवरती शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे. प्रशासकीय मनमानी आणि ह्या ज्या परीक्षा घेणाऱ्या ह्या ज्या प्रायव्हेट संस्था आहेत, कंपन्या आहेत, इथल्या बऱ्याचशा जे अधिकारी आहेत त्यांचे लागे संबंध जे आहेत तर ते डायरेक्टली असे घोटाळेबाज लोकांसोबत आहे आणि विद्यार्थी बॅकडोरने पैसे घेऊन भरती केल्या जातात. हा देखील प्रकार एक वेगळाच आहे. पण आता नवीन प्रशासकीय मनमानी जी आहे तर ती चालू आहे का, विद्यार्थ्यांच्या मनात नक्कीच प्रश्न येणार आहे. काय आहे ही बातमी किंवा काय आहे हे सगळं बघूया. बघा, कालची एकतीस जुलैला भरपूर असे जी आर शासनानं काढलेले आहेत. एकतीस जुलैच्या जी आरमध्ये शासनाने जी दोन हजार तेवीसची जी भरती झाली होती तर त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की बाबा आम्ही आता आणखी वेटिंग लिस्टचा जो वेळ आहे तर तो वाढवणार आहे. एकतीस जुलैचं हे पत्र आहे जलसंपदा विभागाचं. आता जलसंपदा आणि जलसंधारण यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. जलसंधारण म्हणजे सहाशे हेक्टरपर्यंत पावसाचं पाणी जे पडतं आणि त्याच्या ते जमिनीत मुरावं आणि पाण्याची पातळी वाढवावी वाढावी यासाठी जो डिपार्टमेंट काम करतो तो आहे जलसंधारण. आणि मोठमोठा मोठाले जे तलाव आहे त्यांचं पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, एम I D सीला असेल, यासाठी जे काम करतं ते विभाग आहे जलसंपदा. जलसंधारण थोडंसं छोटं आहे, जलसंपदा जे आहे तर ते मोठं काय म्हणता येईल की विभाग आहे. कृष्णा खोरे वगैरे हे जे प्रकल्प वगैरे असतात ना जायकवाडीसारखे, हे जलसंपदाकडून येतात. ठीक आहे ना. आता जलसंपदाचं त्यांनी काय केलेलं, एकतीस जुलैला पत्र टाकलेलं आहे. पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, जलसंपदा विभागात सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस मधील प्रतीक्षा सूची वाढवण्यात येत आहे, वेटिंग लिस्ट वाढवण्यात येत आहे. वेटिंग लिस्ट वाढवण्यात येणार आहे म्हणजे पुढचे सहा महिने तुम्हाला कसलीही भरती येणार नाही असा सरळ सरळ अर्थ होतं. आपल्या कार्यालयाचे पत्र ठीक आहे, चला आता हे पुढं काय आहे ते वाचूया. उपरोक्त प्रकरणी आपल्या संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित आणि गट क सरळ सेवेनं एम पी एस सी मार्फत गट ब ची भरली गेली होती आणि गट क ची सरळ सेवेमार्फत भरती करता सर्व परिमंडळाच्या सर्वसाधारणपणे एक आठ दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज त्यांची काय आहे की जी लिस्ट होती ती एक्सपायर झालेली आहे आणि एक्झॅक्टली आजच म्हणजे कालचं हे पत्रक आहे, पण आजपासून काय केलेलं आहे की सहा महिन्याची वेटिंग लिस्ट वाढवलेली आहे. संवर्गाच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. या मागच्या वर्षीच्या चोवीसच्या याद्या ज्या आहेत तर त्या काय केण्यात आल्या होत्या, प्रकाशित करण्यात आल्या होत्या. आज कंप्लीट एक वर्ष झालेलं आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार दो बावीसच्या शासन निर्णयाच्या मुद्दा क्रमांक अकरा नुसार निवड सूचीचा कालावधी हा प्रसिद्धीच्या कालावधीपासून एक वर्षापर्यंत आहे. म्हणजे ज्या दिवशी तुमचा रिझल्ट लागतो, पोरांची यादी लागते, त्यासोबतच अतिरिक्त निवड सूची यादी लागते, वेटिंग लिस्ट लागते, त्याची जी टाइम फ्रेम आहे ती एक वर्षाची आहे. बाकी सगळ्यामध्ये एक वर्षाची आहे. नगर नगर परिषदेच्या बाबतीत ही जी वेटिंग लिस्ट आहे ना तर ती दोन वर्षाची आहे. कारण नगर परिषदेचा कारभार जो आहे तो फार क्लिष्ट आहे. एवढ्या नगर परिषद आहे, नगर परिषदेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, वेगवेगळे डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे माणसं आहेत, कधी कुठे जास्त होतात कधी कुठे कमी होतात. त्यामुळे नगर परिषदेची वेटिंग लिस्ट जी आहे ना तर ती दोन वर्षाची आहे. म्हणून मी या अगोदर नगर परिषदेवरती देखील व्हिडिओ बनवला होता की सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तर मागचे जे विद्यार्थी आहेत त्यांची वेटिंग लिस्ट असणार आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये त्यांची काय असणार आहे की ऑगस्टमध्ये त्यांची वेटिंग लिस्ट संपणार आहे दोन हजार सव्वीसला, दोन वर्षाचा जर कालावधी पकडला तर. तर त्यामुळे एक वर्षापर्यंत जलसंपदाचं तरी एक वर्ष असल्याने हा कालावधी एक आठ दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येणार आहे, म्हणजे आजच संपणार आहे. यास्तव जलसंपदा विभागाच्या सरळ सेवा भरतीने दोन हजार तेवीस बाबत निवड सूची आणि प्रत्यक्ष सूचीचा कालावधी विशेष बाब म्हणून, हा विशेष बाब, आता एक्झॅक्टली कोणती अशी विशेष बाब आहे की ज्यामध्ये हे सहा महिन्याची प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी वाढवलेलं आहे. त्यांनी काहीतरी कारण दिलं होतं की ह्या आचारसंहिता दोन हजार चोवीसच्या निवडणुका वगैरे होत्या, त्यामुळे ते सहा महिन्याचा जे आहे तो कारभार एक्सटेंड केलेला आहे. ठीक आहे, मान्य केलं. पण या सहा महिन्याच्या कालावधीत, एक्सटेंड केलेल्या कालावधीत जी नवीन पदे भरली जाणार आहेत किंवा जी नवीन रिक्त जी झालेली पदे आहेत ती या वेटिंग लिस्टमधून भरली गेली पाहिजे का? कदाचित माझं म्हणणं तुम्हाला समजलं नसेल, पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो. आता ही दोन हजार काय म्हणता येईल की दोन हजार चोवीसची यादी आहे, दोन हजार पंचवीसच्या एक ऑगस्टला ही यादी संपलेली आहे. दोन हजार पंचवीस ऑगस्ट मधून नंतर जी काही नवीन पदे रिक्त होतील, म्हणजे काही लोक जे आहेत तर ते सोडून जातील किंवा काही रिटायर होतील किंवा काही अपघाती निधन वगैरे होईल, तर ती जी यादी आहे, जी नवीन पदं जी आहेत तर ती नवीन भरतीसाठी राखून ठेवण्यात येत आहेत की नाही, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यामुळेच मी प्रशासकीय मनमानी म्हणतो आहे. सहा महिन्यामध्ये जे नवीन पदे येणार आहेत तर ते एक कन्सर्न आहे. सहा महिन्यासाठी सदर कालावधी दोन हजार तेवीस बाबतीची ही कारवाई आहे. म्हणजे पुढच्या फेब्रुवारीपर्यंत तरीही जलसंपदामध्ये कुठलीही जाहिरात येणार नाही. चार साडेचार हजार मी सध्या जलसंपदा विभागाचं रिसर्च केला थोडासा तर जलसंपदा विभागात मला वाटतं खूप खूप काही नाही, फक्त एक तीस चाळीस पदं जे आहेत तर ते रिक्त आहे. त्यामुळे फेब्रुवारीपर्यंत ही खूप मोठी जाहिरात येईल असं नाही. फेब्रुवारीमध्ये जरी काही नोटिफिकेशन आलं तर डायरेक्टली जून जुलै ऑगस्टमध्येच जर काही म्हणजे तेवढ्या जागा नाही येणार पण कमी येतील, पण कमी जागा का होईना पण जून जुलैला पुढच्या सं जलसंपदाची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्की नोंदवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.